यादव मुंबई.
शिवदास बोगणे हिंगोली रेड कास्ट्यूम तयार राहा. अभिषेक लिमन पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये तयार राहा. पुढील कुस्ती.
आत गर्दी करू नका, आत ती गर्दी कमी करा सगळी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन बसायचे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचे.
मधने सर.
बोला.
हे पहा, या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की पाहुण्यांच्या कुस्त्या मातीवर लावायच्या.
ओके.
मॅटवर एकही कुस्ती लावू नका. पाहुण्यांना घेऊन मातीवर जायचं, मातीवर.
चालू कुस्तीनंतर अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचा, विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहावा, माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
विजय सुरडे नाशिक जिल्हा लाल कास्ट्यूममध्ये या. नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्ट्यूममध्ये तयार आहे. चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे.
चालू कुस्तीनंतर भूपेंद्र राय ठाणे शहर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माथी आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचं. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन माने सोलापूर निळीपट्टी विजयी.
हॅलो, शिवदास बोगणे हिंगोली मॅटजवळ रेड कास्ट्यूममध्ये, अभिषेक लिमन पुणे जिल्हा ब्लू कास्ट्यूममध्ये.
या स्पर्धेसाठी मान्य श्री प्रताप थोरवे साहेब आणि सचिनजी लोखंडे साहेब उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. माथी आखाडा 2 नंबर होते, अतिशय तुल्यबळ लढत चाललेली. लक्ष द्या त्या कुस्तीकडे. नाथा विरुद्ध संदीप, माथी आखाडा नंबर 2. इथं माझ्या माहितीप्रमाणे परशुराम पवार कुस्ती निवेदक आहे.
लखन म्हात्रे कल्याणचा लाल पट्टीमध्ये आणि नाथा पवार सांगलीचा.
हो, निकाल म्हणतात त्या डावाला.
आणि जे संपलेल्या कुस्तीमध्ये नाथा पवार सांगली निळीपट्टी विजयी झालेला आहे. एक प्रेक्षणीय.